नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या विरोधात पत्रकारांची निषेध रॅली. माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी वृत्तपत्राबाबत तथ्यहीन वृत्त छापणारे पेपर असा केल्यामुळे संपूर्ण वृत्तपत्राच्या माजलगाव येथील पत्रकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत निषेध रॅली काढून निषेध व्यक्त केला. आमदार प्र प्रकाश सोळंके यांनी राजकारणातून निवृत्ती घेऊन जयसिंह सोळंके यांना वारसदार म्हणून घोषित केले. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथे आशीर्वाद यात्रेदरम्यान आमदार सोळंके यांनी पेपरवाले हे सर्व बातम्या खोट्या छापतात, त्यामुळे मी पेपर वाचत नाही असे संतापजनक वक्तव्य केले. या वक्तव्याचा निषेध माजलगाव येथील सर्वच वृत्तपत्राच्या पत्रकारांनी केली. माजलगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत निषेध रॅली काढण्यात आली. आमदार सोळंके यांच्या वक्तव्याचा पत्रकारांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. रयत संवादसाठी परमेश्वर सोळंकेसह नाजेर कुरेशी, माजलगाव, बीड.
दुखवल्या असून पेपरला प्रकाशित झालेल्या बातम्या ह्या तथ्यहीन असतात असं व्यक्त वक्तव्य केलेलं आहे. त्या त्याचा निषेध म्हणून माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने तथा संघर्ष लढा ग्रुप पत्रकार ग्रुपच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आम्ही.
तिने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संभाजी महाराज चौक या ठिकाणी आमदार प्रकाश सोळंके यांनी जे काल बेतव्य वक्तव्य की पेपरच्या बातम्या ज्या असतात ते तथ्यहीन असतात असं त्यांनी वक्तव्य केले आहे. मला एकच म्हणायचं आहे की यांनी जे काल वक्तव्य जे मजदूर ठिकाणी केलं मग ते प्रसिद्धीसाठी.
की आमचं म्हणणं आहे किंवा राजकारणी कितपत खरे आहेत, त्यामुळं प्रकाशदादा सोळंके यांनी स्वतः आपलं आणि त्यांनी सांगावं की आम्ही काडीचाही भ्रष्टाचार करत नाही, आम्ही कुठंही खोटं बोलत नाही. जो माणूस पूर्णपणे खोटं बोलून बरबडलेले असतात. अशा लोकांनी वृत्तपत्रांना, जो की भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून चालत आलेली परंपरा आहे, मूकनायकपासून चालत आलेली परंपरा आहे, आणि अशा वृत्तपत्राला जर तुम्ही तथ्यहीन बातम्या छापणारे वृत्तपत्र वृत्तपत्र म्हणतात तर आपण किती आपली बुद्धी किती बालिश आहे ह्याची ही त्यांनी आपण आत्मपरीक्षण करावं एवढं.
आपल्या माजलगाव येथील जे की स्वतःला शहाणं समजणारे माजलगाव संघाचे आमदार यांनी खरोखर पत्रकाराविषयी जे की वक्तव्य केलं, ते की ज्या बातम्या छापल्या जातात त्या बातम्या तथ्यहीन आहेत असं कुठलं तरी बालिशपणानं वक्तव्य केलेलं आहे. आणि हे वक्तव्य आम्हा सर्व पत्रकारांना याची खूप म्हणजे आमचे आम्ही त्या वक्तव्यामुळं सर्व पत्रकार बांधव आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. खरोखर मला एक सांगायचंय की आतापर्यंत आमदार प्रकाश सोळंके यांनी अनेक पत्रकार परिषद घेतलेल्या आहेत. त्या सर्व माजलगाव माजलगाव तालुक्यातील सर्व पत्रकार त्या पत्रकार परिषदेला उपस्थित राहत होते. त्यांच्या बातम्या एवढ्या प्रसिद्धी द्यायच्या, मग तुम्ही ह्या प्रसिद्धी कशामुळे देत होतात हे मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आणि आता जर तुम्हाला या तुम्ही या राजकारणातून संन्यास घेतल्याच्या नंतर आपण आता कुठलं तरी बरगळायचं, कुठलं तरी काम काही सांगायचे, एवढे केले तेवढे केले आणि एक पत्रकाराविषयी तथ्यहीन बातम्या असे अपशब्द वापरायचे, आम्ही माजलगाव पत्रकार संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि पुढील काळामध्ये त्यांना सर्व आम्ही पत्रकार बांधव त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ.
विधानसभा मतदारसंघाच्या आम- आमदारांनी जे वक्तव्य केलं काल दिंद्रुड येथे, ते वक्तव्य होतं की प्र प्रसार माध्यमात ज्या बातम्या येतात त्या तथ्यहीन असतात. तर ते त्यांचं वक्तव्य हे किती किती बालिशपणाचं वक्तव्य होतं याची प्रति प्रचिती करून देते. आज असे आमदार आपल्यासाठी वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष आपला कार्यकाळ पूर्ण करून ज्यावेळेस त्यांना निवृत्तीची वेळ येते त्यावेळेस असे बालिशपणाचे वक्तव्य करून ते काय साध्य करणार आहेत हे आज मला तरी सम समजलेलं नाही. आज आम्ही लढा पत्रकार संघातर्फे त्यांच्या या बालिशपणाच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि जे वक्तव्य केले त्याचा जाहीर निषेध व्यक्त करतो.